Should third language be compulsory? काय तीन लँग्वेज या कंपल्सरी असल्या पाहिजे काय, या संदर्भातला हा एडिटोरियल आहे द हिंदूचा. ओके, 2 दिवसाआधीचा एडिटोरियल आहे, पण माझ्याकडनं ते राहिलेलं होतं आणि थोडा इम्पॉर्टंट आहे. बघा काय आहे तर should third language be compulsory. बघा पहिल्यांदा याचा बॅकग्राऊंड काय ते व्यवस्थितपणे आपण समजून घेऊ आणि त्यानंतर मग आपण तुम्हाला या एडिटोरियलमध्ये काय म्हणजे थर्ड लँग्वेज हे कंपल्सरी असलं पाहिजे काय याबद्दल बोलल्या गेलेलं आहे. बघा विषय काय आहे, तुम्ही एक शब्द ऐकला असेल three-language formula, ज्याला आपण मराठीमध्ये त्रिभाषा सूत्र या नावानं काय करतो, ओळखतो, म्हणजे ओळखत असतो. आता त्रिभाषा सूत्र म्हणजे काय, three-language formula म्हणजे काय, तर एक भाषा लक्षात ठेवायचं ही आपली मदर टंग म्हणजे मातृभाषा असेल, दुसरी म्हणजे इंग्लिश असेल आणि तिसरी म्हणजे कुठली तरी तुम्ही एक या दोन व्यतिरिक्त घ्यायची. एक तर त्याला काय म्हणतात की समजा हिंदी घ्या, बरोबर, किंवा मग लक्षात ठेवायचं संस्कृत घ्या. आता मला सांगा महाराष्ट्रात कसं असेल आपलं, महाराष्ट्रामध्ये मदर टंग म्हणजे आपली मराठी असेल, त्यानंतर एक इंग्लिश असेल आणि एक हिंदी असेल, बरोबर नाही का, किंवा संस्कृत असेल. तामिळनाडूमध्ये मला सांगा कसा कार्यक्रम असेल, एक म्हणजे त्यांची तामिळ असेल, नंबर 2 इंग्लिश असेल आणि नंबर 3 त्यांना काय घ्यावं लागेल, हिंदी घ्यावं लागेल किंवा संस्कृत घ्यावं लागेल. ठीक आहे. आता विषय काय लक्षात ठेवायचं, या त्रिभाषा सूत्राचा सर्वप्रथम जो वापर करण्यात आला किंवा जो घोषित करण्यात आला तो करण्यात आला 1968च्या आपल्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये. लक्षात ठेवायचं, DS Kothari समितीच्या आधारावर 1968मध्ये स्वतंत्र भारताचं पहिलं शैक्षणिक धोरण काय झालं प्रसिद्ध, त्या भारताच्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी मॅडम होत्या. आणि यामध्ये पहिल्यांदा ह्या त्रिभाषा सूत्राचा काय करण्यात आला, स्वीकार करण्यात आला. त्रिभाषा सूत्र म्हणजे काय, एक आपली मदर टंग म्हणजे मराठी असेल, तामिळनाडूमध्ये तामिळ असेल, ओके, नॉर्थमध्ये हिंदी असेल, एक इंग्लिश आणि इथं संस्कृत, या प्रकारे, बरोबर. आता त्यावेळेस सुद्धा लक्षात ठेवायचं, तामिळनाडूनं त्रिभाषा सूत्राला विरोध केला आणि त्यांनी असं म्हटलं की आमच्याकडे द्विभाषाचं सूत्र असेल. द्विभाषा म्हणजे नंबर 1 एक त्यांची तामिळ म्हणजे मदर टंग आणि नंबर 2 काय इंग्लिश. तिसऱ्या लँग्वेजला त्यांनी तेव्हा पण विरोध केला होता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, शेड्यूल 8 मध्ये एकूण 22 भाषांचा आपल्या संविधानामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि आर्टिकल 343 ते 351 या दरम्यान आपल्या इथं लँग्वेजबद्दल उल्लेख करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा, आता विषय काय आहे म्हणजे का बरं त्याला काय म्हणतात की म्हणजे कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे. आता कॉन्ट्रोवर्सी अशी झाली, ओके, एडिटोरियलमध्ये पण ती कॉन्ट्रोवर्सी देण्यात आलेली आहे. ती कॉन्ट्रोवर्सी अशी देण्यात आली, एक गव्हर्नमेंटची स्कीम आहे ज्याला आपण म्हणतो समग्र शिक्षा अभियान. इथं कुठे दिलं असेल बघा, मी आताच एडिटोरियल वाचला पूर्ण.
ओके, तर जे समग्र शिक्षा अभियान आहे, बरोबर, तर त्या समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत म्हणजे क्वालिटी एज्युकेशनसाठी केंद्र सरकार म्हणजे निधी देते राज्यांना. तर त्या अंतर्गत लक्षात ठेवायचं की त्या अंतर्गत जे न्यू एज्युकेशन पॉलिसी 2000 आहे यामध्ये three-language formula वापरण्यात आला. तर तामिळनाडू राज्यानं त्या थ्री लँग्वेज फॉर्म्युल्याचा वापर केला नाही, त्यामुळे समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत त्यांना निधी काय केला, कमी केला. ठीक आहे, तर त्यामुळे त्याला काय म्हणतात की हा त्रिभाषा फार्मूला काय होता, चर्चेमध्ये होता. ओके, हे लक्षात घ्या. आपल्या इथं ऑफिशियल लँग्वेज ॲक्ट 1963 चालते. ठीक आहे, चलो बेसिक पॉलिटीमध्ये वगैरे आपण नंतर शिकूयाला. आता बघ प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे हा एडिटोरियल काय म्हणतो बरोबर बघा. तो म्हणतो okay, what are the issue, issue काय आहे, म्हणजे इथं ओपिनियन चालू होते. तो म्हणतो म्हणजे एडिटोरियल काय म्हणतो की बाबा असर नावाचा एक अहवाल तुम्हाला माहीत असेल, जो प्राथमिक शिक्षणासंबंधी एकमेव अहवाल भारतामध्ये काम करतो, the annual status of education research हा प्रथम नावाच्या संस्थेमार्फत प्रसिद्ध होतो. खालच्या एक पूर्व परीक्षेमध्ये पण हा प्रश्न म्हणजे आलेला होता एक वेळा. तर तो काय म्हणतो लक्षात ठेवायचं, 2022च्या रिपोर्टमध्ये की पाचव्या वर्गातल्या 60% विद्यार्थ्यांना साधं लक्षात ठेवायचं दुसऱ्या क्लासचं पण टेक्स्ट रीड करता येत नाही, not read, बरोबर, ती वाचन करता येत नाही. तो म्हणतो 14 ते 18 या वयोगटातील 25% युवक असे आहे लक्षात ठेवायचं की जे क्लास 2 लेवलचं त्यांचं जे स्वतःच्या लँग्वेजमध्ये म्हणजे class 2 level text fluently in their regional language हे वाचू शकत नाही. मग अशा वेळेस मला सांगा, जर रिजनल लँग्वेजमध्ये जर मुलांची ही कंडिशन असेल तर तीन भाषा सूत्राचा वापर करून तुम्ही करणार काय आहे, हे एडिटोरियलचं म्हणणं आहे इथं. तो म्हणतो अरे बाबा दोन मध्येच प्रॉब्लेम आहे, तीन तर सोडून द्या. म्हणून नाव दिलं आहे should third language be compulsory असलं पाहिजे का. याच्यात एक चांगलं एक फॅक्ट दिलं लक्षात ठेवायचं की न्यू एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत म्हणजे असं ठरलं आहे की आपल्या GDPच्या 6% आपण काय एज्युकेशनवर काय केला पाहिजे, खर्च केला पाहिजे, बरोबर नाही का. 6% जो सध्या 2.5%च्याही खाली आपल्याला काय असताना दिसतो, अडीच काय खूप खाली आहे, 2च्या पण खाली आहे. म्हणून या तऱ्हेनं म्हटलं गेलेलं आहे की बाबा तुम्ही त्रिभाषा सूत्राचा तुम्ही अट्टहास का बरं करत आहे, बरोबर नाही का. तर त्यामुळे आपल्याकडे आन्सर लिहित असताना प्रो आणि कॉन्स म्हणजे त्याचे पॉझिटिव्ह पॉईंट आणि निगेटिव्ह पॉईंट दोन्ही असलं पाहिजे. आता त्रिभाषा सूत्र हा आपल्या संविधानामध्ये पण हा म्हणजे याचा उल्लेख होता. म्हणजे बेसिकली तुम्हाला माहीत असेल की नसेल की आपल्या इथं म्हणजे सुरुवातीपासूनच म्हणजे सुरुवातीला 15 वर्षापर्यंत आपण म्हटलं होतं इंग्लिशचा वापर आपण करू, सोबत लक्षात ठेवायचं काय असेल, हिंदी असेल, बरोबर.
ठीक आहे. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे संविधानामध्ये हिंदीचा प्रसार करणे हे गव्हर्नमेंटचं काय म्हणजे केंद्र सरकारचं कर्तव्य हे मानण्यात आलेलं आहे ते. ठीक आहे पर्यंत. तर त्या संदर्भात मग तुम्हाला दोन्ही बाजू इथं माहीत असणं त्या गरजेच्या आहे. ओके, should third language. आणि हे काय आणलं होतं ते सांगायचं विसरलो मी. ते आणलं होतं की देशामध्ये एकात्म व्यवस्था, कारण बघा नंतर जी स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशन आहे आपल्याला फाजल अली कमिशन म्हणतो, त्यामध्ये पण याचा वापर केला गेला किंवा 2-3 भाषिक मिळून एक राज्य तयार करा. म्हणजे एका व्यक्तीला जर 2-3 लँग्वेज येत असेल तर ते साहजिक आहे एकात्मतेला चालना देणारा घटक आहे ना. यामुळे आपल्या इथं मल्टी लँग्वेजेसचा संविधान सभेमध्ये पण आणि नंतर संविधानामध्ये पण काय करण्यात आला, स्वीकार करण्यात आला. जे 8 शेड्यूल आपण जे म्हणतो, सुरुवातीला यामध्ये जे भाषा घेतल्या होत्या त्या अशा भाषा घेतल्या होत्या की जे भारतातील 90% लोक बोलतात. ठीक आहे, तर म्हणून हे तुम्हाला थोडं माहिती आहे का की should third language compulsory, म्हणजे पॉलिटीमध्ये पण सोसायटीमध्ये पण सोशल जस्टिस या तिन्हीच्या सिलेबसमध्ये याचा काय होतो, समावेश होतो. ठीक आहे, चलो. आणि मला एक सांगा, या प्रकारे जर स्क्रीन रेकॉर्ड करून जर मी लेक्चर घेतले तर मला असं वाटते तुम्हाला फायदा होईल की नाही, म्हणजे काय ते डिजिटल बोर्डवर घेतलेच पाहिजे असे काही कंपल्सरी नाही आहे. मेन आहे कंटेंट डोक्यामध्ये जाणं, बाकी सगळा थोटांडा आहे.